निवडणुकांच्या काळात पवारांचा जिथं मुक्काम घडतो तिथली निवडणूक ही फिरतेच आणि हे अनुभवलंय मराठवाड्यातल्या लातूर लोकसभा मतदारसंघाने. आणि आता पवार हे नगरच्या मुक्कामी असणार आहेत. म्हणूनच की काय विखेंची झोप उडाली आहे. विखेंवर आपण बोलणारच आहोत, पण पवारांचा तो लातूरमधला किस्सा नेमका काय पाहूयात. तर झालं असं की ज्यांच्या राजकीय खेळीचा अंदाज आजवर कुणालाही आला नाही अशा शरद पवारांनी 1995च्या निवडणुकांच्या दरम्यान लातूरमध्ये मुक्काम केला होता आणि तिकडे निवडणूक फिरली. अशीच घटना घडली 2004 मध्ये. शरद पवारांच्या मुक्कामाने निवडणुकीचं चित्र बदललं. याचा अर्थ असा नाही की उमेदवार जिंकलाच, काही ठिकाणी हरलाही, पण एक बाब मात्र लक्षात आली की शरद पवारांच्या येण्याने निवडणूक फिरते आणि आजही पवार मुक्कामी येणार म्हटलं की लातूरकरांच्या पोटात गोळा येतो. असंच काहीसं घडतंय दक्षिण नगरमध्ये. sharad pawar आता पॉवर प्ले करतायत आणि निवडणुकांच्या दौऱ्यामध्ये ते 50 सभा घेणार आहेत आणि या सभेच्या दरम्यान पवार जिथे मुक्काम करतील तिकडच्या उमेदवारांची धाकधूक वाढली आणि तसंच काहीसं वातावरण दक्षिण नगरमध्ये सुद्धा आहे. लंकेविरुद्ध विखे असा जरी सामना असला तरी खरा सामना आहे विखे विरुद्ध पवार असाच आणि म्हणूनच लंकेंना बळ देण्यासाठी पवार नगरमध्ये तळ ठोकून बसणार आहेत आणि पवार तळ ठोकून बसणार म्हणजे मोठी राजकीय उलथापालथ तर होणारच. म्हणूनच sharad pawar यांचा हा मुक्काम यांचे पारंपरिक विरोधक विखेंची झोप उडवणार आहे असं दिसतंय. विखे लंके यांच्यात सरळ लढत असली तरी यामागे दोन शक्तींमागे लढत दिसेल. sharad pawar आणि राधाकृष्ण विखे यांच्यात ही लढत असणार आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने पवार विरुद्ध विखे असा सामना जरी असला तरी पवार यांच्या पक्षासह महाविकास आघाडीतील घटक पक्ष आणि विखे यांच्याबरोबर भाजपसह त्यांच्याबरोबर असलेले महायुतीचे घटक या पक्षांमध्ये राजकीय रणकंदन पाहायला मिळणार आहे. पवार आणि विखे यांच्यात पारंपरिक राजकीय शत्रुत्व असल्याने पवार या निवडणुकीत विखे यांच्या विरोधात अधिक सक्रिय होताना दिसून येत आहेत. त्यासाठी नगर दक्षिण आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघातील जुन्या आणि जाणत्या राजकीय कार्यकर्ते, पदाधिकारी यांना बैठकीचे निरोप देण्यात आले. sharad pawar यांचा शहरातील आजचा दीर्घ मुक्काम खासदार विखेंच्या निवडणुकीचा मार्ग अवघड करणारे एवढं मात्र निश्चित. त्यामुळे आता नगरची निवडणूक पवारांच्या मुक्कामानंतर कशी फिरते, कशी इंटरेस्टिंग होते हे पाहणं औत्सुक्याचे ठरणार आहे. तुर्तास या बातमीत इतकंच. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर sarkarnamaला लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.